शेतकरी बंधू नमस्कार. मी प्रशित चोकले आपल्या सर्वांचे Krushi Sankruti Uttam Sankruti या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण नायट्रोजन, अमिनो ॲसिड आणि प्रोटीन्स हे आपल्या पिकामध्ये कशा पद्धतीने कार्य करत असतात आणि यांच्या कमतरते कमतरतेमुळे आपल्या पिकामध्ये काय लक्षणे दिसून येते याविषयी याविषयी आपण आज संपूर्ण माहिती बघूया. तर मंडळी नमस्कार. सर्वप्रथम नायट्रोजन. नायट्रोजन आपल्या वनस्पतीच्या वाढीसाठी एक सर्वात महत्त्वाचा पोषक घटक आहे. नायट्रोजन आपले पीक हे मातीतून शोषून घेतात आणि त्यापासून अमिनो ॲसिड आणि प्रोटीन्स तयार करत असतात. त्यानंतर मंडळी, क्लोरोफिल निर्मितीसाठी आणि प्रकाश संश्लेषण ही क्रिया घडवून आणण्यासाठी नायट्रोजन हा सर्वात महत्त्वाची भूमिका बजावत असतात. शेतकरी बंधूंना लक्ष द्या, आपलं पीक हे नायट्रोजन थेट हवेतून शोषून घेऊ शकत नाही किंवा त्याचा वापर करू शकत नाही. तर त्यासाठी आपले पीक काय करत असतात, मातीतून ते नायट्रेट किंवा अमोनिकल आयन्स आहेत त्या स्वरूपात मातीतून ते नायट्रोजन शोषून घेतात. तर अशा पद्धतीने आपले पिकामध्ये नायट्रोजनची प्रक्रिया घडून येतात आणि नायट्रोजनच्या कमतरतेमुळे पिकांची वाढ न होणे, पीक पिवळे पडणे ह्यासारखी समस्या त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. त्यानंतर आपण बघूया अमिनो ॲसिड. तर अमिनो ॲसिड नायट्रोजनपासून प्रोटीन्स तयार करणे ह्या दोघांमधील एक महत्त्वाचा दुवा म्हणून ओळखला जातो. अमिनो ॲसिड अमिनो ॲसिडमुळे आपल्या पिकामध्ये पेशी विभाजन होणे, मुळांची वाढ होणे यासारख्या प्रक्रियेमध्ये आपल्या अमिनो ॲसिड महत्त्वाची भूमिका बजावत असतात. त्यानंतर पिकामध्ये फुलधारणा आणणे, पिकामध्ये नवीन पाने आणणे, नवीन चाल आणणे ह्यासाठी सुद्धा अमिनो ॲसिड आपल्याला मदत करत असते. परंतु काही अमिनो ॲसिड तर असे आहे की आपल्या पिकांना ताणतणावापासून बचाव करण्यासाठी किंवा त्यांच्या संरक्षण करण्यासाठी त्या त्या ठिकाणी आपल्याला अमिनो ॲसिड मदत करत असतात. तर मंडळी, अमिनो ॲसिडच्या कम जर डिफिशियन्सी जर आपल्या पिकामध्ये दिसून आली तर त्या ठिकाणी आपल्याला कोणत्या एका कंपनीचे, ब्रँडेड कंपनीचे अमिनो ॲसिडच्या फवारणीद्वारे आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला वापर करावा लागेल. जर थोडक्यात जर सांगायचे असल्यास मंडळी लक्ष द्या, नायट्रोजन हा एक कच्चा माल आहे, त्यापासून आपले पीक हे अमिनो ॲसिड बनवत असतात आणि ह्या अमिनो ॲसिडपासून प्रोटीन्स तयार होतात आणि प्रोटीन्समुळे आपल्या पिकामध्ये वाढ होणे तसेच विविध कार्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला प्रोटीन मदत करत असतात. तर मंडळी, आज आपण नायट्रोजन, अमिनो ॲसिड आणि प्रोटीन्स या तिघांविषयी माहिती बघितली आहे. तर हे आपल्या पिकामध्ये कशा पद्धतीने कार्य करत असतात आणि याच्या कमतरतेमुळे आपल्याला काय आपली समस्या दिसून येते हे ह्याविषयी आपण माहिती बघितली. त्यानंतर मंडळी, ही सर्व प्रक्रिया आपल्या पिकां पिकांमध्ये किंवा आपल्या झाडांमध्ये नैसर्गिकरित्या होत असते, परंतु जर त्याची डिफिशियन्सी आपल्या पिकामध्ये जाणवली तर आपल्याला नायट्रोजन आणि अमिनो ॲसिडचा वापर हे एकतर फवारणीद्वारे किंवा मातीतून थेट मातीतून त्याचा वापर करावा लागेल. धन्यवाद.